नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करताना निवडणुका ज्या सुरू आहेत आणि काय होणार ही सगळ्यांना एकूणच उत्सुकता मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही खरं तर कुठलाही निकाल किंवा कोण विजयी होणार कोण पराभूत होणार हे सांगण्यापेक्षा निवडणुकीनंतर परिस्थिती काय असेल या संदर्भातले काही आडाखे आहेत, ते आडाखे आम्ही तुमच्यापुढे मांडणार आहे. ती परिस्थिती काय असेल या संदर्भातली काही समीकरणं मांडण्याचा प्रयत्न आपण इथे करणार आहोत. या प्रयत्नामध्ये खरं तर महाविकास आघाडी ही जर काही त्यांना 148 पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर सत्तेतील कुठलंही कॉम्बिनेशन संयुग तयार करण्याचं कारण राहणार नाही. तोच प्रकार जर महायुती 160-65 ते म्हणतायत त्याप्रमाणे विजयी झाली तर त्यांनाही कुणाला बरोबर घेण्याचं किंवा तोडफोडीचं राजकारण करण्याची आवश्यकता राहणार नाही. म्हणजे हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत की पहिलं, महाविकास आघाडी जर व्यवस्थित ज्याला आपण बहुमताने सत्तेमध्ये आली तर तोडफोडीचं राजकारण नाही, किंवा महायुती आली तर तोडफोडीचं राजकारण नाही. हे दोन कॉम्बिनेशन खरं तर पहिले असतील. त्यानंतर खरं तर सुरुवात होणार आहे जर ना महायुतीला ना महाविकास आघाडीला जर पूर्ण जेवढ्या जागा 148 जागा पाहिजेत तेवढ्या मिळाल्या नाहीत तर काय होऊ शकतं, हाही एक पर्याय आपण विचारात घेऊया. अशी परिस्थिती होईल का हा खरं तर मुद्दा आहे. खरं दोन्ही युती आणि आघाडी आम्हाला 165 जागा मिळणारच असं सांगतायत आणि तशा मिळाल्या तर महाराष्ट्राला स्थैर्य मिळेल. स्थैर्य मिळणं एखाद्या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असतं आणि असं मिळावं असं सगळ्यांचीच इच्छा आहे. मात्र तसं झालं नाही तर काय होऊ शकतं? जर महाविकास आघाडीने जोडफोडीच्या राजकारणामध्ये यश मिळवलं, महाविकास आघाडीने जर काही अशा पद्धतीचं राजकारण केलं आणि आपल्याकडे काही मंडळी वळवली तर काय होऊ शकतं? सुप्रिया सुळे कदाचित मुख्यमंत्री होऊ शकतात, तो प्रबळ दावा त्यांचा असू शकतो. त्याचबरोबर म्हणजे हे सांगायचं कारण शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी गेल्या 2 दिवसामध्ये अशा प्रकारचे संकेत दिलेले आहेत की महिला मुख्यमंत्री व्हावी असं शरद पवारांची अपेक्षा आहे आणि सुप्रिया सुळेंना या संदर्भात प्रतिक्रिया विचारल्यावर तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं असं त्या म्हणतात. याचाच अर्थ सुप्रिया सुळे जर काही अशा प्रकारचं राजकारण झालं तर कदाचित पहिले 2.5 वर्ष किंवा नंतरचे 2.5 वर्ष वगैरे वगैरे जे वाटपात येईल त्या पद्धतीने सुप्रिया सुळे या मुख्यमंत्री होऊ शकतात.
नाना पटोले यांनाही अध्यक्ष व्हायचे, मात्र पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखाही एक चेहरा मुख्यमंत्री पदाचा प्रमुख दावेदार काँग्रेसकडून असू शकतो. अर्थात काँग्रेसचं हायकमांड काय निर्णय घेईल यावर हा सगळा दारोमदार अवलंबून असेल. तर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याचा चंग संजय राऊत यांनी बांधलेला आहे. जर अशा प्रकारचा विषय झाला तर नक्कीच शरद पवार आणि काँग्रेस हे प्रथम उद्धव ठाकरे यांना संधी देतील असंही म्हणता येईल, कारण मागचा जर काही इतिहास पाहिला आपण तर या पद्धतीचा आहे. आता हा प्रकार जर काही महायुतीने केला, जोडतोडीचं राजकारण जर काही महायुतीने केलं तर कोण मुख्यमंत्री होऊ शकतं? खरं तर असंही सांगितलं जातं की दीड दीड वर्ष सगळ्यांनी मुख्यमंत्रीपद घ्यावं आणि फार गोंधळ करू नये. मात्र असं झालं तर काय होऊ शकतं? भारतीय जनता पक्ष सर्वाधिक जागांवर उभा आहे. सर्वाधिक जागा जर त्यांना मिळाल्या तर पहिलं 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद हे बहुतेक किंवा जे काही शहा आणि अमित शहा आणि बाकीचे मंडळी म्हणतात त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांना प्रोजेक्ट करायचं चाललंय. खरं तर गंमत अशी आहे या निवडणुकीमध्ये की एकनाथ शिंदे म्हणतात मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही, दादा म्हणतात मी मुख्यमंत्र्याच्या शर्यतीत नाही, फडणवीस म्हणतात मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा स्वतःचं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणं हे थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे. सुप्रिया सुळे पण म्हणतात, म्हणजे म्हणत होत्या की मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही. शरद पवारांनी सांगितलं होतं की सुप्रिया सुळे दिल्लीमध्येच राहणार. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत बहुतेक मंडळी जी आपल्या समोर दिसत आहेत ती नाही असं सांगतायत. याचाच अर्थ यापैकीच कोणतरी मुख्यमंत्री पदाच्या पदावर बसणार आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या वतीने कदाचित देवेंद्र फडणवीस हे नाव पुढे जोरात येऊ शकतं. याशिवाय जर काही एखादा धक्कादायक निकाल द्यायचा झाला तर जसं मागच्या वेळी अचानक एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलं तसंही काही होऊ शकतं. शिंदे स्वतः मुख्यमंत्री पदाच्या नाही म्हणत असले तरी रेसमध्ये आहेत ते, आणि दादा तर त्यांची इच्छा लपून राहिलेली नाही आहे. त्यामुळे अर्थात दादांना किती जागा मिळतात यावर हा सगळा खेळ अवलंबून राहणार आहे. थोडक्यात ही सगळी मंडळी जी आहेत ती मुख्यमंत्र्याच्या शर्यतीत नाही असं सांगणारी आहेत, यापैकीच कोणतरी मुख्यमंत्री होईल. क्वचित एखाद्या वेळी एखाद्या म्हणजे बाळासाहेब थोरात आहेत ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाहीत, मात्र कदाचित त्यांना, कारण सगळ्यांशी मिळून मिसळून वागण्याचा लवचिकता त्यांच्यामध्ये जी आहे त्याच्यामुळे बाळासाहेब थोरातांसारखाही एखाद्या वेळा उमेदवार पटदिशी निष्ठावान आहे काँग्रेसशी, अशा प्रकारची मंडळीसुद्धा किंवा असं नावसुद्धा एखाद्या वेळा समोर येऊ शकतं. विजय वडेट्टीवार किंवा नाना पटोले स्वतः ते सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या अपेक्षेने किंवा मोठ्या त्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक लोकसभेची जिंकून दिली असं त्यांच्या बायोडेटामध्ये लागलेला आहे, तर त्याचाही परिणाम होऊ शकतो आणि ते राहू शकतात. आता हा सगळा झाला प्रकार. याशिवाय पण कॉम्बिनेशन होऊ शकतात, कारण मागच्या वेळी बघितलं आपण केवळ बहुमत मिळालं म्हणून त्याच गटाचा, युतीचा किंवा आघाडीचा मुख्यमंत्री होईल असं नाही. मागच्या वेळी युतीला पूर्ण बहुमत मिळालं होतं, मात्र उद्धव ठाकरे पूर्ण पक्ष घेऊन जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेले तेव्हा ही समीकरणं बदललेली होती. त्यामुळे अशा प्रकारचंही वेगळं समीकरण कदाचित भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी किंवा काँग्रेस दोन राष्ट्रवादी एकत्र येणं आणि उद्धव ठाकरेंना बाजूला ठेवणं अशा प्रकारचं कॉम्बिनेशन किंवा एक समीकरण होऊ शकतं. आणि अशा त्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री कोण होईल, अपक्षामधलाही कोणाला किंवा काही जे छोटे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये राज ठाकरे अर्थात पुन्हा एकदा जागा किती मिळतात आणि किती जागांची आवश्यकता आहे यावर सगळा खेळ अवलंबून राहणार आहे. तेव्हा निवडणुकीनंतर काय होईल, कोणाला बहुमत मिळेल हे सांगण्यापेक्षा आम्ही नक्की पुढचा मुख्यमंत्री पदाच्या दृष्टीने काय हालचाली असतील हे आम्ही सांगतोय. तेव्हा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुम्ही आम्हाला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आम्ही वाट पाहत आहोत. भेटूया पुन्हा एका नव्या भागासह. तोपर्यंत धन्यवाद.